kolhapurमधून आषाढी एकादशी निमित्त ज्याप्रमाणे pandharpurमध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी लाखो भाविक हजेरी लावत असतात, अशाच पद्धतीनं kolhapur जिल्ह्यातील प्रति pandharpur म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नंदवाळ या गावी देखील आषाढी एकादशीसाठी मोठ्या उत्साहात ती साजरी केली जाते. टाळ, मृदुंग आणि विठू माऊलीच्या गजरात आज नंदवाळ सुद्धा न्हावून निघत आहे. सकाळपासूनच मोठ्या संख्येनं भाविक प्रति pandharpur नंदवाळ येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल झालेत. विशेष म्हणजे kolhapur येथून प्रतिवर्षी ज्ञानेश्वर माऊलींची पालखी जात असते. ती पालखी आता मार्गस्थ झाली आहे. या दिंडीमध्ये अनेक गावातील दिंड्या सहभागी सुद्धा झाल्यात. गेल्या अनेक वर्षांपासूनची ही परंपरा सुरू आहे. ज्यांना pandharpurला जाणं शक्य होत नाही ते प्रति pandharpur नंदवाळ या ठिकाणी जाऊन विठुरायाचं दर्शन घेत असतात. सकाळी येथील मिरजकर तिकटी विठ्ठल मंदिरातून शिवाजी पेठ मार्गे ही दिंडी प्रति pandharpur नंदवाळकडे रवाना झाली आणि याच दरम्यान पुईखडी या ठिकाणी असलेल्या मैदानात रिंगण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होणार आहे. हा रिंगण सोहळा पार पडल्यानंतर पालखी पुढे मार्गस्थ होऊन नंदवाळ या गावी असलेल्या विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात भाविकांच्या दर्शनासाठी ठेवली जाईल. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. शेखर, आपण बघू शकतोय kolhapurमधलं प्रति pandharpur म्हणून ओळख असलेलं नंदवाळ हे ठिकाण, काय सध्याचं वातावरण त्या ठिकाणचं, काय उत्साह बघायला मिळतोय वारकऱ्यांमध्ये?
गौरी, कोल्हापुरातून याच नंदवाळला वारी जी आहे ती कोल्हापुरातून निघत असते आणि तीच मार्गस्थ देखील झालेली आहे. ज्ञानेश्वर माऊलींची पालखी जी आहे ती कोल्हापुरातल्या मिरजकर तिकटी या ठिकाणाहून दरवर्षी जात असते. गेल्या अनेक वर्षांची याला परंपरा आहे आणि तीच पालखी जी आहे ती आणि रथ जो आहे तो या ठिकाणाहून रवाना झालेला आहे. आपण ही सगळी दृश्य पाहतोय. कोल्हापुरातल्या शिवाजी पेठ या ठिकाणी सध्या ही ज्ञानेश्वर माऊलींची पालखी जी आहे ती पोचलेली आहे. खरं तर भर पावसामध्ये मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत ते दाखल झालेले आहेत. या Varkari बांधव देखील या सगळ्या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. आपण ही सगळे रथ जो आहे तो पाहतोय. ज्या पद्धतीनं pandharpurमध्ये ज्ञानेश्वर माऊलींची पालखी जशी जात असते अगदी तशाच पद्धतीनं प्रति pandharpur म्हणून समजल्या जाणाऱ्या नंदवाळ या ठिकाणी देखील ही पालखी जी आहे ती जात असते आणि तोच उत्साह जो आहे तो या सगळ्याच्या चेहऱ्यावरती पाहायला मिळतोय. आपण ही सगळे दृश्य जे आहे ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचूया. ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आणि रथ जो आहे तो आता या ठिकाणाहून रवाना झालेला आहे नंदवाळकडे. या सगळ्या वारीमध्ये मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत ते दाखल होत असतात आणि तोच उत्साह आता हा सगळा भर पावसात देखील पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत ते दाखल झालेले असतात. आता देखील आपण पाहतोय नंदवाळ या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांची खरं तर ही परंपरा आहे आणि तीच परंपरा जपताना इथले नागरिक पाहायला मिळत आहेत. सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती या पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवरती परिसरामध्ये पाहायला मिळते. आता देखील आपण पाहिलं तर कोल्हापूरपासून नंदवाळकडे जवळपास 15 ते 20 किलोमीटर इतकं अंतर आहे आणि तेच अंतर जे आहे ते Varkari असू देत, भाविक असू देत, पायी या ठिकाणी चालत जात असतात. आणि आज सकाळपासूनच कोल्हापूरमध्ये जोरदार असा पाऊस आहे, मात्र त्या पावसामध्ये कुठेही विठुनामाचा गजर जो आहे तो कमी होताना पाहायला मिळत नाही. मोठ्या भक्तिभावाने हे सगळे Varkari आणि नागरिक जे आहेत ते या वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. सकाळपासूनच ही सगळी गर्दी जी आहे ती कोल्हापूरमध्ये पाहायला मिळते. त्यामुळं निश्चितच आहे काही वेळातच या शिवाजी पेठ या ठिकाणी उभं रिंगण सोहळा जो आहे तो पार पडत असतो आणि त्यानंतर पुईकडी या ठिकाणी 1 वाजता गोल रिंगण सोहळा देखील या ठिकाणी पार पडत असतो. त्यामुळे निश्चितच मोठा उत्साह जो आहे तो आज कोल्हापूरमध्ये देखील पाहायला मिळतो. ज्यांना पंढरपूरला जाणं शक्य नाही गौरी, त्यांनाही याच प्रति Pandharpur म्हणून समजल्या जाणाऱ्या नंदवाळ या ठिकाणी सगळे भाविक जे आहेत ते जात असतात आणि तोच उत्साह आज सकाळपासून कोल्हापूरमध्ये पाहायला मिळतो.
हो, नक्कीच नक्कीच शेखर गर्जे, मोठ्या उत्साहाचं वातावरण आपण दृश्यांच्या माध्यमातून सुद्धा बघू शकतोय.
गौरी.
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.